आपण पाहत आहात संघर्ष नायक न्यूज जनतेला न्याय मिळवून देणार हक्काच संविधान बल बलचे जिल्हाध्यक्ष जमीर अहमद शेखने दिले निवेदन मिरज शासकीय दूध डेअरीच्या बावन्न एकर भूखंडावर अद्ययावत मिरज प्रांत व तहसील कार्यालय मिरज महात्मा गांधी पोलीस ठाणे मिरज महापालिका कार्यालयासाठी प्रशस्त नवी नवी नवीन इमारत मिरज कोर्ट नवीन इमारत नवीन सुसज्ज मार्केटची मागणी भीम आर्मी संविधान रक्षक बलाचे सांगली जिल्हा अध्यक्ष जमीर अहमद शेखनी मिरज मतदारसंघाचे आमदार सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्याकडे निवेदनाद्वारे केली मागणी मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानालगत असलेले मिरज शासकीय दूध डेअरीची मोक्याची बावन्न एकरची जागा मिरज नगरीच्या विकासासाठी वापर करावा एकच अशी भव्य दिव्य इमारत उभी करून एका छताखाली मिरज शहरासहित तालुक्यातील सर्व शासकीय निमशासकीय कार्यालय उभे झाल्यास मिरजेच्या विकासात व वैभवात भर पडणार असून नागरिकांची खूप मोठी सोय होणार असून त्याचा फायदा मिरज शहरासह मिरज तालुक्यातील इतर गावांना होणार आहे मिरजेला महानगरपालिकेची कार्यालयाची इमारत नगरपालिकेचा विचार करून बांधलेली होती व आहे मिरज शहराचा विस्तार होऊन मिरज शहरातील उपनगरांची संख्या वाढलेली आहे मिरज महानगरपालिकेला नवीन कार्यालयासाठी नवीन प्रशस्त सोयीनीयुक्त इमारत असणे अत्यंत गरजेचे आहे तसेच मिरज प्रांत व तहसील कार्यालय सब रजिस्ट्रार ऑफिस मिरजेतील सर्व तलाठी कार्यालय शासकीय पाटबंधारे कार्यालय भूमापन कार्यालय कृषी कार्यालय मुख्य अग्निशमन कार्यालय तसेच मिरज न्यायालय नवीन प्रशस्त भाजी मंडईची इमारत मिरज महानगरपालिका विभागीय नवीन दवाखाना मिरज शहर गांधी पोलीस ठाण्यासाठी नवीन इमारत व शासकीय महाविद्यालयासहित ही सर्व कार्यालये बावन्न एकर जागेचा उपयोग करून चाळीस एकर जागेमध्ये बांधकाम करून बारा एकर जमीन सार्वजनिक पार्किंगसाठी उपयोग केल्यास मिरजेच्या ट्रॅफिकचाही प्रश्न सुटणार आहे महात्मा गांधी पोलीस स्टेशन या ठिकाणी झाल्यास आणि गैरसोयी टाळल्या जाणार आहेत तसेच एकाच इमारतीच्या छताखाली सर्व कार्यालये उपलब्ध झाल्यास नागरिकांचे हेलपाटे वेळ वाचणार आहे तसेच शासकीय कामाला जलद चालना मिळणार आहे शासनाने या ठिकाणी नियोजन केल्यास बेरोजगारांना रोजगार आणि शासनाला उत्पन्न मिळेल यासह शासनातर्फे या, या जागेवर आपले कार्यालय उभा करून ही जागा विकसित करावी कारण मिरज शहरी हे सांगलीच्या सांगली जिल्ह्याच्या मध्यवर्ती ठिकाणी असून लगतच मिरज रेल्वे जंक्शन मिरज बसस्टँड मिरज सिटी बसस्टँड अनेक नामांकित हॉस्पिटल अत्यंत जवळच असून मिरज तालुक्यासहित जिल्ह्यातील लोकांच्या सोयीचे होणार आहे सदर मिरज शासकीय दूध डेअरी जागेच्या आम्ही केलेल्या मिरज तालुक्यासह जिल्ह्याच्या विकासाला चालना देणारी चा ही मागणी असून या जागेचा इतर कोणत्याही कारणास्तव किंवा संस्थेला देण्याचा प्रयत्न झाल्यास भीम आर्मी संविधान रक्षक बल सांगली जिल्ह्यातर्फे तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा भीम आर्मी संविधान रक्षक बलाचे सांगली जिल्हाध्यक्ष जमीर अहमद शेखनी दिला आहे जिल्ह्याचे पालकमंत्री सुरेश खाडेसाहेब यांच्याशी चर्चा करून निवेदन देण्यात आले निवेदन स्वीकारताना पालकमंत्री सुरेश खाडे यांनी नक्कीच आपल्या निवेदनाचा विचार करून योग्य तो पाठपुरावा करण्यात येईल असे आश्वासन भीम आर्मी संविधान रक्षक बलाच्या कार्यकर्त्यांना नामदार सुरेश खाडे यांनी दिले यावेळी जमीर अहमद शेख अजय बाबर साद गवंडी सलीम कनवाडे नासिर शेखसहित शोएब कनवाडे निवेदन देताना कार्यकर्ते उपस्थित होते बेमान्य संविधान रक्षक बल अध्यक्ष जयलाभबाई शेख यांच्या मार्गदर्शनाखाली सांगली जिल्ह्याच्या वतीने सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री डॉ सुरेंद्रभाऊ फाडे यांना मिरज शास्त्रीय दूधिरीच्या भावनिकल जागेवरती नेजेचे महानगरपालिकेचे प्रशस्त इमारत तसेच कलाकार प्रांत ऑफिस महात्मा गांधी पुलिस चौकी अग्निशमन विभाग कृषी कार्यालय असं शासकीय व शासकीय सर्व कार्यालय इथं सुरू करावेत बावन एकर जागे पैकी एकर जागेमध्ये पर्शांत सर्व शासकीय निमशासकीय इमारत उभी करावी व बारा एकर जागेमध्ये पार्किंग फोर करावी जेणेकरून नागरिकांचं आणि पार्किंगचं नागरिकांचं गैरसोय कमी होईल आणि पार्किंगचं पण जे पोजित वाहतूक शाखेवरती जे लोड येतो आहे ते पण कमी होईल यांना पाठपुरावा करण्याकडे सुरेशबाडे जिल्ह्याचे पालकमंत्री यांना निवेदन दिलेलं आहे त्यांनी पाठपुरावा करावा ही आमची विनंती आहे जर का तिथे इतर काही सुरू झाल्यात हे मी संविधान रक्षक बलच्या वतीनं तीव्र आंदोलन करण्यात येईल एवढं सांगतो संघर्ष नायक न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा